नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना कल्याण शहर आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा 2025. आयोजिका सौ जेतना रामचंद्रन, सौ.मीनाक्षी डोईफोडे, सौ.अर्चना चंद्रकर-लाड, सौ. स्मिता वानखेडे खैरे यांच्याकडून प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित संपन्न. विद्यार्थ्यांनी शालेय तसेच विविध शाखांमध्ये, क्षेत्रांमध्ये यश प्राप्त केल्याने सामाजिक,
राजकीय व्यासपीठावर कौतुकाची थाप मिळाल्याने त्याचा आनंद द्विगुणित होत असतो. अशाच एका कार्यक्रमाचे आयोजन हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याण यांच्या माध्यमातून आयोजित केला गेला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून श्री. अविनाश जाधव, श्री. प्रकाश भोईर, सौ. उर्मिला तांबे, श्री. संतोष साळवी, श्री. उल्हास भोईर, श्री. परेश भोईर, सौ. कस्तुरी देसाई, श्री. विनोद केणे, सर्व शिक्षक, पालक वर्ग, मनसे पदाधिकारी, महिला विद्यार्थी सेना व इतर सेल मनसे सैनिक इत्यादी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहाच्या वातावरणात गुणगौरव सोहळा 2025 कार्यक्रम संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विद्यार्थी, पालक वर्ग, शिक्षक वर्ग इत्यादी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष परेश चौधरी म्हणाले, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देताना त्यांच्या सर्वांगीण विकास साधणे महत्त्वाचे आहेत. 11वीपासून कॉलेजच्या काही अडचणी असतील, तुम्ही आम्हाला सांगा, आपण विद्यार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देऊ. दुसऱ्या वक्त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, मी मराठी शाळेत शिकलो, सुभेदारवाड्यात. त्यानंतर कॉलेजचे शिक्षण पुढे केले, PhD केली. त्यामुळे तुम्ही स्वतःलाही कमी समजू नका आणि तुमची 10वीचा रिझल्ट लागून बरेच दिवस झाले आहेत, त्यामुळे योग्य मार्ग निवडा. माजी आमदार प्रकाश भोईर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत आयोजक मनसे पदाधिकारी, शिक्षक, पालकवर्ग यांना धन्यवाद दिले. अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढून त्यांनी पुढील काळात अधिकाधिक यश संपादन करावे आणि आयुष्यात प्रगती करावी असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
दोन शब्दांनी नाही तर चार शब्दांनी पोरांना बोला, पण पुढ्यात घेऊन त्यांचं मन मोकळं करण्यासाठी त्यांचे दोन शब्द नक्की ऐकायचे आणि त्यांच्या पुढे आपलेही दोन शब्द ठेवायचे. जर आपण त्यांचं नाही ऐकलं तर ते आपलं ऐकणार नाही आणि त्यांनी आपलं नाही ऐकलं तर आपण त्यांचं ऐकणार.
अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी, प्रथमतः सर्वांना जय महाराष्ट्र करतो. आणि आज ह्या आणि मला याचा अभिमान का वाटतो सांगतो. मी आज शिक्षक आहे, त्या कॉलेज कल्याणच्या अचिव्हर्स कॉलेजचा ओनर आहे आणि मी पण सुभेदारवाड्यात शिकलेला आहे आणि चार्टर्ड अकाउंटंट आहे, PhD केली आहे. नंतर कॉलेज आहे, CAचं ऑफिस आहे, बरंचसं विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही अजिबात कमी स्वतःला लेखू नका की माझं मराठी शाळेतच शिक्षण झालंय आणि मी काही करू शकत नाही. आपण सर्व दहावीचे विद्यार्थी आहेत का बारावीचे पण आहेत त्याच्यात? दहावीचे विद्यार्थी. बर, तर मित्रांनो की आता रिझल्ट लागून बरेच दिवस झाले आणि आपण सर्वांनी मला वाटतं कॉलेज किंवा कुठल्या स्ट्रीमला जायचं हे नक्की केलेलं आहे. कॉमर्सला जायचं का सायन्सला जायचंय. जनरली आपण काय करतो तर एखाद्या मुलाला किंवा मुलीला 70-75 टक्क्याच्या वरती मिळालं तर आपण म्हणतो नाही नाही सायन्स करायला पाहिजे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेतर्फे गीता हॉल इथे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि विशेष म्हणजे ह्या कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापक, पालक आणि विद्यार्थी ह्या सर्वांना इथे निमंत्रित केलं होतं. प्रत्येक शाळेने शाळेतले विद्यार्थी इथे गुणगौरवासाठी आले आणि हा स्तुत्य उपक्रम महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या आमच्या या चारही पदाधिकाऱ्यांनी इथे राबवलेला आहे. त्याचबरोबर मराठी भाषा या विषयामध्ये उत्तीर्ण झालेल्या, म्हणजे जास्तीत जास्त त्यांनी त्यांचा गुण मिळवलेल्या अशा विद्यार्थ्यांचाही विशेषतः गुणगौरव आज आमच्या या महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेतर्फे आज इथे संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक या सगळ्यांनी उपस्थिती लावली आणि हा सुंदर उपक्रम या महिला सेनेतर्फे आज राबवण्यात आला. मी सर्व आयोजकांचे अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते की असे उत्तमोत्तम कार्यक्रम त्यांच्याकडनं होत राहावे, एवढीच त्यांना शुभेच्छा देऊन मी इथेच थांबते. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.